हॅलो.
हॅलो.
हा बोला.
साहेब, चंद्रपूर जिल्ह्यातला पीक विमा वाटप झालाय का?
जिल्हा की तालुका?
चंद्रपूर जिल्ह्यातला.
59 करोड बाकी आहेत, पेंडिंग आहेत.
59.
जे गव्हर्नमेंटचे आहेत
हम्म, हम्म.
पेंडिंग आहेत, ते 1-2 दिवसात येऊन जातील.
हम्म, हम्म.
त्यानंतर वाटप.
म्हणजे आपल्या मार्फत जे काही रक्कम, हां.
143, हा, 143 कोटी आमच्याकडे होते, ते वाटप झालेले.
हम्म, हम्म, हम्म.
59 कोटी शासनाकडे आहेत, ते येत आहेत 1-2 दिवसात.
हां, हां.
ते सुद्धा वाटप होतील.
हम्म. म्हणजे साहेब अपात्र केले होते ते?
त्यांचे जवळ 50,000 लोक आहेत, ते त्यांचे कॅल्क्युलेशन आता सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते जेवढेही बनतील मग त्याचे 50 कोटी, 100 कोटी जे काही आहे ती रक्कम तेवढी परत पुन्हा शासनाकडे मागणी राहणार.
हम्म. हो, हो. हम्म. त्याला दिवाळीपर्यंत होऊन जाईल का ते?
आम्ही ट्राय करू त्याच्या अगोदर.
हां, हां. बरं, बरं, चालेल.